ओके, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर पहिले एक तोंडी वॉर्निंग सांगतो. व्हिडिओ खूप डिस्टर्बिंग आहे आणि खूप भीतीदायक आहे. ज्यांना पण भीती वाटते, ज्यांचे मन कमजोर आहेत, ज्यांना ॲडव्हेंचर पसंत नाही आहे, ज्यांना भ्यायला पसंत नाही आहे, ज्यांना हॉरर पसंत नाही आहे, प्लीज त्यांनी हा व्हिडिओ स्किप करावा. आणि 18 वर्षाच्या खाली जर असले, तसं म्हणलं होतं 12 वर्षाच्या खाली जर असाल तर व्हिडिओ बघू नये, कारण की 12 वर्षाच्या वरच रोमॅन्टिकपणा लोकांचं चालू होतं आताच्या काळामध्ये. आमच्या काळातले 18 वर्ष होते, आत्ताच्या काळातले 12 वर्ष आहेत. ठीक आहे, हे अनदर टॉपिक आहे, या टॉपिकला थोडं वेगळं ठेवू आणि आपल्या टॉपिककडे वळूयात. अच्छा, दोन मित्र असतात, त्यांचं नाव अक्षय आणि कार्तिक असं असतं. हे दोघेही जण खूप चांगले मित्र असतात. हे आपल्या कारमध्ये आपल्या घराकडे आलेले असतात. रात्रीचा टाईम असतो, 9 ते 9:30 वाजलेले असतात. रोडवर त्यांची गाडी स्मूथली चाललेली असते. रोड पूर्णपणे सुनसान असतो, दोन्ही बाजूंना झाडे झुडपं असतात आणि संध्याकाळची वेळ असते. 9-9:30चा टाईम झालेला असतो, म्हणजे पौर्णिमा जवळजवळ आलेली असते. तर असा मोठा भला मोठा चंद्र असा आकाशामध्ये निघलेला असतो, पूर्ण आकाश काळोखोर होतं. त्या उजेडामध्ये अचानक कार्तिक जोरात बोलतो, अरे अक्षय गाडी थांबव, गाडी थांबव, गाडी थांबव, मी काहीतरी बघितलंय. अक्षय मागं बघून कुठलं वाहन नसताना कचकर गाडीचा ब्रेक दाबतो आणि गाडी थांबते. गाडी थांबल्याच्या नंतर अक्षय कार्तिकला विचारतो की तू इतक्या जोरात का म्हणलं, जरा हळून जरी म्हणला असता तरी जमला असता, मी त्या चकलो नाही यार. कार्तिक म्हणतो, अरे मी मागं काहीतरी बघितलंय, तू एक काम कर, थोडं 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 मागं तू गाडी घेत चाल, काहीतरी आहे रोडच्या साईडला पडलेलं. मग अक्षय साईड ग्लासमध्ये बघून हळूहळू गाडी मागं घेऊ लागला. जसं जसं जी वस्तू पडलेली आहे त्या वस्तूपर्यंत यांची गाडी जाऊ लागली, तसं तसं अक्षयला अंदाज कळून चुकला की जे रोडच्या साईडला पडलेलं आहे ती एक मुलगी आहे. एक जीन्स पॅन्ट घातलेली आणि लाल टॉप घातलेला अशी मुलगी रोडच्या साईडला पडलेली आहे. तिचे केस बीस असे विचकलेले बिचकलेले असतात. अक्षय ते बघतंय आणि त्या मुलीपाशी जाऊन जी पडलेली आहे तिच्यापाशी जाऊन आपली गाडी थांबवतो. कार्तिक गाडीच्या खाली उतरण्याचा प्रयत्न करतो, तर अक्षय कार्तिकला म्हणतो, थांब थोडा, 5 मिनटं गाडीमध्ये बस, कारण की आजकाल खूप प्रकरण असे गाजलेले आहेत की मुलगी लिफ्ट मागते, कोणी बेशुद्ध पडलेलं रस्त्यावर दिसतंय आणि गाडीवाले काय करतात, थांबतात, त्यांची मदत करण्याचा प्रयत्न करतात आणि नंतर त्यांची टोळी येते आणि गाडीवाल्यांनाच लुटते. तर प्लीज 5 मिनटं थांब, काही असेल तर कोणी येताना दिसल आणि काही नसेल 5 मिनटं जर कोणी आलं नाही तर आपण गाडीच्या खाली उतरू आणि बघू काय मॅटर आहे ते. ओके, अक्षयने असं म्हणल्याच्या नंतर कार्तिक आणि अक्षय गाडीमध्येच बसले. कम्प्लिटली 5 ते 10 मिनटं त्यांनी वाट बघितली. त्याच्यानंतर दोघांनाही वाटलं की नाही यार, मॅटर थोडं वेगळं आहे, तर आपण गाडीच्या खाली उतरूयात आणि बघूयात नेमकं काय प्रॉब्लेम आहे ते. दोघेही जण गाडीच्या खाली उतरतात, त्या मुलीपाशी जातात. मुलीपाशी गेल्याच्या नंतर त्या मुलीची अवस्था बघून यांना कळतं की असा काही मोठा मेजर इश्यू झालेला नाही, बट मुलगी इथं बेहोश पडलेली आहे, तर या मुलीसोबत काही ना काही घटना झालेली आहे. तेवढ्यात कार्तिक खाली वाकतो आणि त्या मुलीचा हात आपल्या हातामध्ये धरतो, त्याची नाडी तपासतो. नाडी तपासल्याच्यानंतर त्याला कळतं की मुलगी तर जिवंत आहे आणि तो अक्षयला म्हणतो, अरे अक्षय, मुलगी जिवंत आहे, हिला आपण आपल्या गाडीमध्ये ठेवू, आपल्या घरी नेऊ आणि नंतर बघू काय करायचं ते. कारण की एवढ्या रात्री जर या मुलीला या रस्त्यावर सोडलं, न जाणून कोणी आलं आणि तो जर व्यवस्थित माणूस नसता तर हिच्यासोबत काहीही होऊ शकतं. तर चल या मुलीला आपण घेऊन जाऊ, नंतर पश्चाताप होऊ नये की आपल्यामुळे यार एखाद्या मुलीचं आयुष्य खराब झालं. कार्तिक असं म्हणल्याच्या नंतर अक्षय आणि कार्तिक त्या मुलीला उचलतात, आपल्या गाडीमध्ये टाकतात आणि थेट आपल्या बंगल्यावर घेऊन जातात. बट गाडी त्यांची समोर चालताना जेव्हा त्या मुलीला आपल्या गाडीमध्ये टाकलेलं असतं, मागं एक काळी आकृती येते. आकृती अशी कन्फर्म आकृती नसते माणसाची कशाची, असा म्हणजे आगे मोहोळ कसं असतं आपलं मोठाल्या माशांचं मोहोळ ज्यामधून आपण मध खातो, ते जे मोठं मोहोळ असतं ना एका ग्रुपमध्ये जेव्हा जातं त्यांची जी आकृती दिसते तशा टाईपची आकृती यांच्या गाडीमागं येऊ लागली. आता ती यांच्या गाडीमागं येऊ लागली आकृती, ती यांना अजिबात अंदाज नव्हता की आपल्या गाडीमागं काही येतं आहे. पण हे जसे त्यांच्या बंगल्यामध्ये गेले, ती आकृती जी आहे ती काळी आकृती ती त्याच्या बंगल्यामध्ये शिरू शकत नाही, ते गेटच्या बाहेरच उभी राहते. हे मधात जातात, मधात गेल्याच्यानंतर त्या मुलीला गाडीमधून खाली उतरून आपल्या बंगल्यामध्ये नेतात आणि तिच्या चेहऱ्यावर असं पाणी मारण्याचा प्रयत्न करतात. ती मुलगी थोडी शुद्धीवर आल्यासारखी करते आणि पुन्हा बेशुद्ध पडते. तर मग कार्तिक अक्षयला म्हणतो की अक्षय, आपल्या कपाटामध्ये ठेवलेल्या त्या लाल लाल काड्या आहेत ना, त्या घेऊन ये. अक्षय जातो, त्या काड्या घेऊन येतो. कार्तिक त्यातली एक काडी घेतो, तिला उगाळतो आणि त्याचं पाणी त्या मुलीच्या तोंडामध्ये टाकतो. टाकल्याच्या नंतर ती मुलगी अशी झटक्यानं थोडीशी अशी तोंड वाकडं करते आणि उठते. उठल्याच्या नंतर या दोघांकडे बघते. दोघांकडे बघितल्याच्या नंतर ती मुलगी एकदम भीते आणि असं आगळं वेगळं बोलायला लागले. तू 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 तुम्ही कोण? मी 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 कुठं आहे? माझे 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 मित्र कुठे आहेत? ते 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 घर, ते तिथलं घर, मी तिथं होते, मी इथं आली कशी? असे अलग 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 प्रश्न ती विचारू लागली. तिचे प्रश्न काय सरळ कळत बी नव्हते आणि तिचं बोलणंही कळत नव्हतं. तर तेवढ्यात अक्षय म्हणला की बाई, तू सेफ आहेस, तू आता आमच्या घरी आहेस, तू सेफ आहेस, तू थोडी आराम कर, रिलॅक्स हो थोडीशी. आणि कार्तिक म्हणतो, तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की बाळा, आम्ही आहे ना, तर तू थोडी सेफ आहेस, तू टेन्शन नको घेऊ. आता ती मुलगी कमीत कमी 20 ते 25 वर्षाची असेल, कारण की तिच्या शरीराहून कळू लागले की ती खूप मोठी होती. 20 ते 25 वर्षाची म्हणजे किमान खेड्यापाड्यातली जर असली असती तर तिला 3 लेकरं झाली असते. कुठं टॉपिक बदलेलो, ओके ठीक आहे. तर कार्तिक जेव्हा म्हणतो तिला आम्ही तुझ्या सोबत आहे बाळा, तू टेन्शन नको घेऊ, तू थोडी रिलॅक्स हो, तर त्याच्या बोलण्यामध्ये त्या मुलीला काय वाटले की ती थोडी समाधानी झाली आणि थोडी रिलॅक्स झाली. कदाचित साली लाईन मारत असेल त्याच्यावर, सॉरी, रिलॅक्स झाली. रिलॅक्स झाल्याच्या नंतर तिला म्हणले की तू काय कर, आता थोडंसं खा आणि रूममध्ये जाऊन झोपी जा, आपण सकाळी बघू काय करायचं ते. ती मुलीला थोडासा नाश्ता वगैरे यांनी दिला, खाल्ले त्या मुलीनं आणि तिला एक रूम दाखवली, तू याच्यामध्ये जाऊन आराम कर. ती मुलगी त्या रूममध्ये जाऊन आराम करू लागली. आता कार्तिक आणि अक्षय दोघंही जण हॉलमध्ये होते. हॉलमध्ये असताना आता याच्यामधला जो कार्तिक आहे त्याच्याबद्दल मी थोडं सांगतो.
तो कार्तिक ना थोडं त्याला सिद्धी प्राप्त असलेली असते, म्हणजे तो एक पुजारी टाईप असतो, पण मॉडर्नच जमान्याचा पुजारी टाईप असतो. त्याला विश्वास असतो या देवांच्या भूतांच्या गोष्टींवर, या कृत्यांवर, बट तो त्याच्या स्वरूपानं तो हँडल करतो. लोकांना दाखवत नाही, लिंबू, मिरची, कांदा, लसण, अद्रक हे असं काय दाखवत नाही. तो एक मंत्राचा जाप करतो आणि तो श्रेष्ठ असतो, थोडा चांगल्या पद्धतीचा असतो, त्याला मंत्रांचं पूर्ण ज्ञान असतं. तर जास्त काही गोष्टी ते मंत्रानंच करतं. त्याच्यापाशी एक बॉटल असते की ते कदाचित गंगेचं पाणी असावं अशा टाईपची बॉटल असते आणि ते मंत्राच्या जोरावर ते थोडंसं खूप काही त्याने केसेस अशा सॉल्व्ह केलेल्या आहेत. बट हिच्या तोंडाहून जेव्हा ही अशी बोलती त्यावेळेस या कार्तिकला वाटतं की कदाचित हिच्यासोबतसुद्धा असं झालेलं आहे, कारण की या मुलीचा ही एकली असून हिचा रेप वगैरे झाला नाही, हिला मारहाण झाली नाही, हिची लूटमार झालेली नाही आणि ही अशा अवस्थेमध्ये सापडली, हिचे केस वगैरे हिचकलेले, पळालेली, दमलेली, तर हिच्यासोबत नेमकं याच्याबद्दल थोडंसं झालं असेल. मग असा विचार करून कार्तिक त्याच्या रूममध्ये जातो आणि थोडंसं पुस्तकं वगैरे असं वाचण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यापाशी खूप अशा गोष्टी असतात, तंत्राच्या, मंत्राच्या अनेक अनेक असे ग्रंथ असतात जे जुन्या काळातले असतात आणि त्यांचा अभ्यास करूनच तो याच्यामध्ये सिद्धी झालेला असतो. आणि त्याला एक अशी सिद्धी असते की त्याने जर ठरवलं की मला या जागेची इतिहास बघायचा आहे, या जागेचा इतिहास बघायचा आहे, त्याची माती वगैरे आणून त्याच्यावर थोडंसं तंत्रमंत्र करून त्याला पूर्ण इतिहास समजतो. अशा प्रकारचा तो कार्तिक होता आणि त्याची ती सिद्धी होती. तर ती मुलगी सकाळी उठते. सकाळी उठल्याच्या नंतर कार्तिककडे येते. कार्तिककडे आल्याच्या नंतर म्हणते की मी माझे मित्र हरपलेत आणि मी अचानक म्हणजे मला काही कळालं नाही, त्यांच्यासोबत खूप वाईट झालं आहे, अशी ती बोलू लागली. तिला बोलायला पण कळत नव्हतं. तेवढ्यात कार्तिक म्हणतो की बाई तू शांत बस आणि सुरुवातीपासून सांग नेमकं झालंय काय. इतकं त्याचं ऐकताच मुलगी बोलायला लागते, माझं नाव श्वेता आणि माझे दोन मित्रसुद्धा माझ्यासोबत होते, पण ती आता कदाचित या जगामध्ये नाहीत. आम्ही तिघही जण एक यूट्यूब चॅनल चालवतो आणि त्या यूट्यूब चॅनलवर अशा गोष्टी दाखवतो, असे स्थान दाखवतो ज्या पुरातन काळामध्ये झालेले आहेत. आणि आम्ही असंच मॅपवर सर्च करता करता आमच्या मॅपमध्ये, आमच्या नजरेमध्ये एक असं ठिकाण आलं जे या माळांच्या पलीकडून आहे. एक ठिकाण आलं ज्या जागेवर एक पडका वाडा आहे. त्याच वाड्याला आम्ही व्हिजिट करण्यासाठी त्या जागेवर गेलो. बट आम्ही जेव्हा त्या जागेवर गेलो त्या जागेवर पडका वाडा नव्हता. जिथं लोकेशन होतं तिथंच गेलो, पण तिथं पडका वाडा नव्हता. आणि तिथं गेल्याच्या नंतर बघितलं तर तिथं एक जुनाट घर होतं. वाडा दिसत नव्हता पण जुनाट घर होतं, पण विशाल होतं घर, खूप मोठं होतं. त्या घरापाशी गेलो. घरापाशी गेल्याच्या नंतर आम्ही विचार करू लागलो इथं तर पडका वाडा असायला पाहिजे, हे जुनाट घर आलं कुठून? आम्ही पुन्हा वापस जाण्याचा म्हणजे निर्णय घेतला. तेवढ्यात मग माझा जो दुसरा मित्र आहे त्याचं नाव अनिकेत आहे. तो म्हणला की अनिकेत आणि सुधीर असे दोन माझे मित्र होते माझ्यासोबत आलेले आणि माझं नाव श्वेता. ओके. ते जे दुसरा अनिकेत नावाचा मित्र आहे तो म्हणला की अरे नाही थांबा ना, घर आहे, कुणी असेल का बघू आपण त्याच्यामध्ये, आणि नसेल तर याच घराला व्हिजिट करू, खूप जुनं घर दिसते.
अनिकेत आणि सुधीर हे दोघेजण त्या घराजवळ जातात आणि घराचा दरवाजा वाजवतात. घराचा दरवाजा फार विशाल होता, खूप मोठा होता. असं वाटत होतं की सागवानाची मोठी मोठी जे दरवाजे असतात ना, अशा प्रकारचे ते दरवाजे होते. वाजवताना असं ठडम ठडम वाजू लागलं आणि तेवढ्यात कुणीतरी मधातून आलं आणि तो दरवाजा हळूवार उघडला. उघडला तसा आम्ही तिघही जण दचकलो, कारण की समोरचा माणूस 6.5 फुटाचा होता, 6 ते 6.5 फुटाचा, आणि त्याचं शरीर इतकं दणकट होतं आणि इतकं मोठं होतं की नॉर्मली आत्ताच्या माणसांचं तसं शरीर अजिबात मी पाहिलंच नाही. आताच्या याच्यामध्ये चांगल्या चांगल्या बॉडी बिल्डरांचं शरीर तसं नव्हतं. आम्ही त्या माणसाकडे बघितलं आणि आम्ही गप्पसे बसलो आणि त्यांची भाषा पण थोडी वेगळी होती. आम्हाला बघितल्याच्या नंतर ते माणूस आम्हाला म्हणला, काय रे इथं कसला आलात तुम्ही? असं बोलताच सुधीर म्हणतो की काही नाही, आम्ही थोडंसं इथं एका कामासाठी आलो होतो, तर आम्हाला तुमचं घर दिसलं, बघावं म्हणलं थोडंसं काय आहे किंवा नाही, थोडंसं बघावं म्हणलं. नाही तशी काही प्रॉब्लेम नाही, आम्ही इथून जातो, तुमची जर काय अडचण असेल तुम्हाला डिस्टर्ब करण्याचं म्हणजे तुम्हाला परेशान करण्याचा हेतू नव्हता आमचा, आम्ही जातो इथून. इतकं बोलताच आम्ही तिघंजण वापस कळलो. कळताच त्या मोठ्या माणसाने हाक मारली, अरे पोरांनो, अरे इथपर्यंत आलात ना, या की घरात जेवूनच जा की, तसंही आमच्या घरला कोणी येत नाही, लई मदत आहे ना हो, त्यामुळं या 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 घरात या, आम्हाला तेवढाच आनंद होईल. आमची इच्छा नसतानाही आम्हाला त्या घरामध्ये जावं लागलं. घरामध्ये गेल्याच्या नंतर घरामध्ये नॅचरल प्रकारचा तो उजेड आहे तो नॉर्मल नॉर्मल उजेड पडू लागला. संध्याकाळची थोडी टाईम वेळ होती, करीबन 3:30-4चा टाईम असावा तो. जो बाहेरचा उजेड असतो तो त्या घरामध्ये थोडा नॉर्मल नॉर्मल पडू लागला. एकदा वरंडा होता असा, त्या वरंड्यामधून आम्ही त्या माणसाच्या पाठीमागं जाऊ लागलो. त्याने आम्हाला म्हणलं की ठेवा तुमच्या बॅगा इथं ठेवा आणि चला आमच्यासोबत जरासं हातपाय धुवा आणि झालं की लगेच जेवण करूयात आपण, लगे मग तुम्ही तुमचं जाऊ शकता कोणीकडं पण. तो माणूस असा म्हणला. आम्ही तिघांनीही आमच्या बॅगा त्या वरंड्यामध्ये ठेवल्या. त्यांची ती न्हाणीसारखं काहीतरी होतं, तिथं बकेटीमध्ये पाणी होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं जी भांडी कुंडी दिसू लागली ते पूर्ण पितळेची होती. एकही स्टीलचं भांडं तिथं दिसत नव्हतं. पितळ किंवा तांब्या, तांबा धातू असतो ना तो, तशा टाईपचे सगळे भांडे होते तिथं. आम्ही हातपाय धुतले, तोंड वगैरे धुतलं आणि त्या माणसाच्या मागं गेलो. तो एका दरवाजापाशी उभा होता. त्याने आम्हाला त्या दरवाजाच्या मधात नेलं. दरवाजाच्या मधात नेलं तर एक बाई चुलीवर स्वयंपाक करत होती आणि त्या बाईच्या कपाळावर खूप मोठं कुकू होतं. नॉर्मल बाया टिकलेला होता तसं नाही, असं इतकं मोठं कुकू होतं. तेवढं मोठं कुकू, त्या बाईच्या नाकामध्ये मोठी नथ, अंगावर लाल भडक असलेलं असं लुगडं आणि अतिशय सुंदर बाई ती. तिच्याकडं पाहिलं की माणसाने तिच्याकडं 5-10 मिनटं बघतच राहावं. दिमाग पूर्ण ब्लँक झाला होता आमचा. पण त्या आम्हाला वाटू लागलं त्या बाईला बघावं, कारण की तिचा चेहराच काहीतरी वेगळा होता.
आणि तिथं गेल्याच्या नंतर ती बाईसुद्धा म्हणली की या बसा की जेवण करा, तुमच्यासाठी झालं जेवण तयार. आता इतकं म्हणल्याच्या नंतर आम्ही कन्फ्यूज झालो की इतक्या लवकर जेवण, हातपाय धुईपर्यंत मधात येईपर्यंत. ती बाई म्हणली की नाही, मला सवय आहे, तुम्ही विचार करत असाल, मला जाणीव आहे, तुम्ही विचार करत असाल की इतक्या लवकर बाबा या बाईनं स्वयंपाक कसा केला, पण मला सवय आहे स्वयंपाक करायची, दुसरं कामच काय आहे मला. आम्ही तिघेही जण बसलो. बसल्याच्या नंतर त्या बाईंनी आम्हाला वाढलं. आमच्यासोबत तो जो माणूस होता तो सुद्धा बसला. आता तो जेव्हा जेवायला बसला तेव्हा आमच्या तिघांच्या मनामध्ये जी शंका होती बाबा काय करू नये, खाण्यात काय घालू नये, ही शंका दूर झाली. आणि आम्ही तिघही जण पोटभर जेवलो. जेवल्याच्या नंतर आम्ही वरांड्यात येऊन बसलो. तो माणूसही आमच्यासोबत वरांड्यात येऊन बसला. आता तिथं काय भाजा वगैरे काही नव्हत्या, असेच गोट्याचे वट्टे असल्यासारखे होते. तिथं बसलो, गप्पा गिप्पा मारल्या आणि मारता मारता अचानक आम्हाला असं गुंगी आल्यासारखी झाली आणि तिघही जण झोपी गेलो. जेव्हा माझा डोळा उघडला त्यावेळेस त्या पूर्ण वरांड्यामध्ये मी एकलीच होते, माझे मित्र नव्हते. माझ्या मित्रांच्या दोन्ही बॅगा माझ्याजवळच होत्या, जिथं आम्ही बॅगा ठेवल्या होत्या तिथं. मला थोडं थोडं वाटू लागलं की आता काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि जेव्हा मला जाग आली तेव्हा रात्र झालेली होती. आकाशामध्ये चंद्र निघलेला होता आणि त्या चंद्राच्या उजेडामध्ये मला फक्त त्या घराचा सापळा दिसू लागला. असं का उजेड वगैरे दिसत नव्हता, बट एका रूममधून मला उजेड आल्यासारखा दिसला. मी घरामध्ये गेलो, रूममध्ये गेले, घरामध्ये गेले. गेल्याच्यानंतर बघितलं तर जे रूम सकाळी चांगल्या दिसू लागल्या, म्हणजे दुपारच्या पारे, ते आता एकदम अलगच दिसायला लागल्या. जाळे दिसायला लागले, अलग वास येऊ लागला, असा घुरट वास येऊ लागला. किचन रूममध्ये जाऊन बघितलं तर तिथं ती जी चूल होती ती चूल अशी वाटू लागली की कित्येक वर्ष झालेली आहे ती बंद पडलेली आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली, जेव्हा तो माणूस आमच्यासमोर आला होता त्याला आम्ही विचारलं की हे घर खूप जुनं दिसतंय, तर तो माणूस आम्हाला म्हणला होता की हे घर 400 वर्षा अगोदरचं आहे आणि गोट्यांचं असल्यामुळं आत्तापर्यंत टिकून राहिले बरं का. तेव्हापासून हे घर असंच उभं आहे, जसं उभं केलं होतं तसंच. आता जेव्हा मी उठले आणि त्या घरामध्ये बघू लागले तर आत्ता मला रिअलाईज होऊ लागलं की खरंच हे घर 400 वर्षापूर्वीचं असू शकतं. तेवढ्यात माझ्या कानावर काही आवाज आले आणि ते आवाज त्या घराच्या बंद असलेल्या खोलीमधून येऊ लागले. ज्यावेळेस आम्ही घरामध्ये आलतो त्यावेळेस एका खोलीला खूप मोठं कुलूप लावलेलं होतं आणि आता त्याच खोलीचा दरवाजा उघडलेला होता आणि त्याच खोलीमधून आवाज येऊ लागले. मला अंधारात जास्त काही दिसत नव्हतं, जे काही दिसत होतं ते चंद्राच्या उजेडामध्ये दिसत होतं. मी त्याच्यामध्ये झांबलत झांबलत त्या खोलीमध्ये गेले. खोलीमध्ये गेल्याच्या नंतर ती खोली जराशी अशी खालीच होती, वरून खाली अशा पायऱ्या होत्या आणि ती थोडी खालीच होती, जराशी भोवरा असतो ना त्या टाईपचं. आणि खाली बघितलं की एक पितळाची मूर्ती जी मांजराची होती ती त्या कुठंतरी मशालाचा उजेड होता, त्या उजेडामध्ये ती चमकत होती आणि तिचे जे डोळे होते ते असे लाल लाल होते. त्याच्या बाजूलाच एका सापाची मूर्ती होती आणि थोडं कान लावून ऐकलं की त्या पितळेच्या मूर्तीमधून आणि त्या सापाच्या मूर्तीमधून आवाज येऊ लागले. त्या मांजरीच्या मूर्तीमधून मांजर घुरण्याचे आवाज आणि त्या सापाच्या फुंकारण्याचे आवाज आणि काहीतरी मंत्र कानावर येऊ लागले. मला वाटलं काहीतरी कदाचित तिथं खूप मोठा मॅटर चालू आहे, काहीतरी वेगळंच चालू आहे. मी हळूहळू त्या पायऱ्यानं खाली उतरत उतरत जाऊ लागले न आवाज करता. आणि जशी जशी खाली जाऊ लागले तसं तसं त्या स्मशालीच्या उजेडामध्ये मला स्पष्ट दिसायला लागलं. आणि जेव्हा मी त्या मूर्त्यांच्या समोर बघितलं, खाली जे आहे त्या मूर्त्यांच्या समोर, त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली. कारण की जे त्या मूर्त्यांसमोर ठेवलेलं होतं ते होतं अनिकेत आणि सुधीरचं मुंडकं. धडापासून अलग केलेली मुंडकी होती. आणि थोडं इकडच्या बाजूला बघितलं तर तोच माणूस, जो माणूस आम्हाला जेवू घातला आणि तीच बाई ज्या बाईने आम्हाला जेवू घातलं, ते दोघेही जण मांड्या घालून एका साईडला बसलेले होते आणि त्यांच्यासमोर या दोघांची धडं पडलेली, धडं म्हणजे शरीर पडलेलं, ज्यांना मुंडकी नाहीत ते तडतड तडतड तडपतायत आणि यांचे मुंडके असे चळचळचळ कापतायत. त्या दोघांचेही डोळे उघडे होते. हे सगळं बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली. चिरकण्याचं मन होऊ लागलं, पण माझं हिंमत होत नव्हती. मला वाटू लागलं की मी इथून कधी बाहेर पडणार आणि कधी बाहेर जाणार. जेव्हा याच्याकडे बघितलं तेव्हा मला रॉंग टर्न पिक्चर आठवला. मी जोरात वर आले. वर आल्याच्या नंतर जशी पळणारच की समोर तोच माणूस उभा होता जो तिथं बसलेला होता मांडी घालून. तो मला म्हणला, काय ग, कुठं जातीयस इतक्या घाईघाईनं, मस्की मुकाट्यानं. मग त्याच्या त्या भीतीनं मी थोडी थोडी हळून मधात आले. मधात आल्याच्या नंतर खाली बघते तर तो माणूस तिथं बसलेला आणि गरकन मागं फिरून बघते तर तिथं कुणीही नव्हतं. मग पुन्हा बघितल्याच्या नंतर मी पुन्हा धावण्यासाठी पळाले. धावण्यासाठी पळाले की त्याची बायको पुन्हा समोर आली आणि ती नुसती माझ्याकडे बघू लागली एकदम कुर्रटपणानं. जो चेहरा तिचा सुरुवातीला खूप सुंदर दिसायचा तो आता खूप भयानक दिसू लागला. पांढरे पांढरे डोळे खूप मोठमोठाले, तिच्या कपाळावरचं कुकू जसं रक्तात परिवर्तन झालं असं वाटू लागलं. तिचे ते सुंदर केश आता खूप मोठी भीती घालायला लागू लागले. ती फक्त माझ्याकडे येऊ लागली. नाना भीतीने मला भीती वाटली. मला तिथून पळायचं होतं. माझ्या हातामध्ये माझ्या बॅगमध्ये असलेलं मीठ लागलं आणि मी तेच मीठ तिच्या अंगावर फेकलं. फेकलं तसं ती खिंकाळली, जोरात ओरडली आणि ते मोका पाहून मी तिथून पळाले. पळता पळता मला खूप दम आला आणि अचानक मी खाली पडले आणि डोळा उघडला तर मी आता तुमच्या समोर आहे. तर मित्रांनो, हा या स्टोरीचा पहिला पार्ट आहे. दुसरा पार्ट जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की दुसरा पार्ट पाहिजे म्हणून. आणि स्टोरी आवडल्यास स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी अशाच भयानक भयानक स्टोऱ्या मी घेऊन येत जाईन. चला तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. आणि जर हा पार्ट पसंत आला असेल तर डायरेक्ट समोरच्या पार्टमध्येच भेटूयात. ओके, ठीक आहे, टाटा, बाय बाय.